नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण जो काही रिझल्टच्या नंतर री रिझल्ट लागला, री रिवाईज रिझल्ट लागला आणि त्यानंतर नीटची काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होणार आहे. सर्वांच्या मनामध्ये महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट त्याबरोबर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये एम बी बी एसचा त्याचबरोबर बी एम एसचा किती कट ऑफ राहू शकतो या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण भारत देशाचा सर्वे करायला गेलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये जास्त मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या भारत देशात दोन नंबरला राजस्थाननंतर महाराष्ट्र राज्य आहे. त्यामुळे एस एम एल सुद्धा त्याच टाईपमध्ये चाललेला आहे. वास्तविक दोन हजार चो तेवीसमध्ये जो कट ऑफ ओपन कॅटेगरीचा पाचशे पंच्याऐंशीपर्यंत होता तो यावर्षी S M L all India rank आणि मार्क्स थोडेसे जास्त वाढल्यामुळे आपल्याला जो गव्हर्नमेंट एम बी बी एसचा कॅटेगरी वाईज किती कट ऑफ राहू शकतो या संदर्भात आज आपण चर्चा करण्यासाठी आज आलो आहे. तर पहिली जी कॅटेगरी आहे ती गव्हर्नमेंट एम बी बी एसमध्ये ओपन कॅटेगरीसाठी आज सध्याच्या मितीला हा जो कट ऑफ सांगितलेला आहे तो कट ऑफ थर्ड राऊंडचा सांगितला आहे. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये कदाचित एक किंवा दोन मार्काचा कट ऑफ डाऊन येऊ शकतो. त्याचबरोबर जर प्रत्येक आता एक एक दोन तीन चार पाच दहा कॉलेजेस जर गव्हर्नमेंटचे आलेले आहे तर ह्याच्यामध्ये कट ऑफ दहा मार्काने डाऊन येऊ शकतो. त्यामुळे आत्ताचा जो कट ऑफ आहे तो तुम्हाला थोडासा हायर साईडनं वाटणार आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थी आणि पालकांना माझं म्हणणं असं आहे की जो कट ऑफ आत्ता मी दिलेला आहे याच्यामध्ये जेवढे कॉलेज येतील तेवढे कॉलेज तुम्हाला एक मार्काने वजा करायचं आहे. पाच कॉलेज आले तर पाच मार्कानं कट ऑफ डाऊन येणार आहे. एकंदरीत ओपन कॅटेगरीसाठी सहाशे पस्तीस प्लस ऑर मायनस फाईव्ह म्हणजे सहाशे तीसपर्यंत हा कट ऑफ येऊ शकतो स्ट्रे वेकन्सी राऊंडपर्यंत. जर समजा हाच जर एक दोन तीन दहा कॉलेजेस आले तर मात्र पंचवीसपर्यंत सहाशे पंचवीसपर्यंत येऊ शकणार आहे. प्रत्येक कॉलेजला एक मार्कनं कट ऑफ कमी होऊ शकतो. प्रायव्हेट कॉलेजचा जो कट ऑफ आहे तो पाचशे ब्याण्णव एवढा कट ऑफ आहे आणि त्याच्यामध्ये प्लस ऑर मायनस फाईव्ह हा कट ऑफ शेवटचा कट ऑफ ओपन कॅटेगरीचा राहू शकतो. ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी सहाशे पंचवीस प्लस ऑर मायनस फाईव्हपर्यंत राहील. त्याचबरोबर जेवढे कॉलेज येतील तेवढा एक मार्काने एक कॉलेज वजा करू शकतो आपण. आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये मात्र ई डब्ल्यू एसला कसल्याही प्रकारचं आरक्षण नसतं, त्यामुळे पाचशे ब्याण्णव प्लस ऑर मायनस फाईव्ह जर प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट जेवढे कॉलेज येतील तेवढे एक मार्काने प्रत्येक कॉलेजला एक मार्क वजा करू शकतो. ओ बी सी या कॅटेगरीचा सहाशे बत्तीस प्लस ऑर मायनस फाईव्ह हा कट ऑफ राहील मॉपअप राऊंडचा. त्यामध्ये सुद्धा प्रत्येक कॉलेज वाईज एक मा एक कट ऑफ गव्हर्नमेंटचा कट ऑफ जेवढे कॉलेज गव्हर्नमेंटचे येतील तेवढे कॉलेज तुम्ही वजा मार्क्स करू शकता. त्याचबरोबर ओ बी सी कॅटेगरीसाठी पाचशे नव्वद किंवा पाचशे एकोणनव्वद प्लस ऑर मायनस फाईव्ह होऊ शकतात. व्ही जे कॅटेगरीमध्ये पाचशे नव्वद government plus or minus five आणि पाचशे साठ प्रायव्हेट कॉलेज म्हणजे semi government plus or minus five. S C B C कॅटेगरीचा पाचशे तीस प्लस ऑर मायनस फाईव्ह आणि एस सी बी सीचा पाचशे नव्वद plus or minus five. S C कॅटेगरीचा पाचशे चाळीस प्लस ऑर मायनस फाईव्ह आणि प्रायव्हेट कॉलेजचा पाचशे दहा plus or minus five. S T कॅटेगरीचा चारशे दहा प्लस ऑर मायनस फाईव्ह, त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेजचा तीनशे ऐंशी प्लस ऑर मायनस फाईव्ह. त्याचबरोबर गव्हर्नमेंट बी एम एसमध्ये मात्र ओपन कॅटेगरीचा पाचशे वीसच्या आसपास कट ऑफ लागू शकतो. त्याचबरोबर ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा पाचशे दहा, एस सी बी सी कॅटेगरीचा पाचशे बारा ते तेरा प्लस ऑर मायनस प्रत्येकामध्ये पाच समजू शकतो. ओ बी सी कॅन्डि कॅन्डिडेटसाठी पाचशे पंधरा एवढा कट ऑफ राहील गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये. व्ही जे कॅन्डिडेट आणि एस सी व्ही जे कॅन्डिडेटसाठी चारशे साठपर्यंत कट ऑफ येऊ शकतो. एस टी कॅटेगरीसाठी एस सी कॅटेगरीसाठी चारशे चाळीस किंवा पन्नासपर्यंत कट ऑफ येईल आणि एस टी कॅटेगरीमध्ये plus or minus five three hundred मार्काला government B M S महाराष्ट्रामध्ये मिळू शकणार आहे. सर्व कॅटेगरीमध्ये आता आपण यामध्ये एन टी बी सी आणि डी ह्या या कॅटेगरीबद्दल चर्चा करण्याला गेलो तर ओ गव्हर्नमेंट एम बी बी एसमध्ये जो गव्हर्नमेंटचा कट ऑफ आहे म्हणजे ओपनचा कट ऑफ हा एन टी बी कॅटेगरीसाठी जवळपास पाचशे नव्वदपर्यंत राहू शकतो आणि प्रायव्हेटचा कट ऑफ तोच पाचशे सत्तरपर्यंत राहील. एन टी सी कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंटचा कट ऑफ सहाशे वीसपर्यंत राहील आणि प्रायव्हेटचा कट ऑफ हा पाचशे ऐंशीपर्यंत राहू शकणार आहे, plus or minus five. N T D category मात्र सहाशे तीस आणि सहा पाचशे नव्वद प्लस ऑर मायनस फाईव्हमध्ये होण्याची शक्यता आहे. एन टी बी कॅटेगरीसाठी ओ गव्हर्नमेंट बी एम एसमध्ये जर आपण पाहायला गेलो तर द दरम्यान चारशे साठ ते सत्तर एवढ्या मार्क्सला सुद्धा एन टी बीमध्ये मिळू शकत आहे. त्याचबरोबर एन टी सीसाठी मात्र कट ऑफ पाचशेपर्यंत प्लस ऑर मायनस फाय होऊ शकतो आणि एन टी डीसाठी पाचशे दहा मार्क असतील तरीसुद्धा गव्हर्नमेंटचं बी एम एस मिळू शकतं. प्रायव्हेट कॉलेजमध्ये पाहायला गेलं तर open E W S E W S या ठिकाणी कसल्या प्रकारचं आरक्षण नसतं. O B C, S C B C, V J, S C, V J आणि एस सी एवढ्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना दरम्यान चारशे मार्क्स असतील तरीसुद्धा महाराष्ट्रातलं प्रायव्हेट कॉलेज मिळू शकतं. पण एस टी कॅटेगरीसाठी मात्र तीनशे मार्क असतील तरीसुद्धा प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्रामधले बी एम एसचं मिळू शकणार आहे. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामधील M B B S government, त्याचबरोबर प्रायव्हेट, त्याचबरोबर बी एम एस गव्हर्नमेंट, त्याचबरोबर प्रायव्हेट याचा कट ऑफ सर्व कॅटेगरी वाईज किती असण्याचा अंदाज असू शकतो. हे आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून तुम्हाला जो मांडण्याचा प्रयत्न केला आहे तो तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून हा व्हिडिओ इतर तुमच्या मित्रांपर्यंत तुम्ही पाठवू शकता. आपल्या पर्सनल गायडन्समध्ये ज्यांना यायचं असेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या थंबनेलवरील किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करून तुम्हाला आमच्याशी संपर्क करू शकता, आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये येऊ शकतात. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.